Karanja bar association निवडणुकीत सन्मान पॅनलचे ॲडव्होकेट वाहिद शेख विजयी. Karanja बार असोसिएशनच्या सन दोन हजार सव्वीससाठी झालेल्या निवडणुकीत सन्मान पॅनलने मोठा विजय मिळवत वर्चस्व सिद्ध केले. या निवडणुकीत सन्मान पॅनलच्या आठपैकी सात उमेदवारांनी दणदणीत विजय मिळविता मिळविला असून अध्यक्षपदी ॲडव्होकेट वाहिद शेख यांची निवड करण्यात आली आहे. दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बार असोसिएशन कार्यालय Karanja येथे ही निवडणूक प्र प्रक्रिया पार पडली. निवडणूक शांततेत पार पाडून मतमोजणीनंतर निकाल जाहीर करण्यात आला. वकील बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत लोकशाही प्रक्रियेला बळ दिले. अनुभवी, जबाबदार व कटिबद्ध नेतृत्वासाठी ओळख असलेल्या ॲडव्होकेट वहीद शेख यांना वकील संघटनेतून भक्कम पाठिंबा मिळाला. न्यायालयीन कामकाजाचा दीर्घ अनुभव, वकिलांच्या समस्या सोडवण्याची भूमिका आणि संघटनात्मक दृष्टिकोन यामुळे त्यांच्यावर वकील बांधवांनी विश्वास व्यक्त केला असल्याचे मत व्यक्त होत आहे. सन्मान पॅनलच्या या यशामुळे Karanja बार असोसिएशनमध्ये पारदर्शक कारभार, संघटनेची मजबूती आणि वकिलांच्या हिताचे निर्णय अपेक्षित असल्याचे भावना वकील वर्गातून व्यक्त केली जात आहे. संघटनेच्या विकासासाठी आणि वकिलांच्या न्याय मागण्यासाठी ठोस भूमिका घेतली जाईल, अशी अपेक्षा या निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट होत आहे. निवडणूक निवडीनंतर ॲडव्होकेट वाहिद शेख यांनी वकील बांधवांचे आभार मानत सर्वांना विश्वासात घेऊन संघटनेचे कामकाज केले जाईल व बार असोसिएशनची प्रतिष्ठा अधिक उंचवण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे मत व्यक्त केले. या विजयाबद्दल शहरातील मोहसिन अली सर, सलीमभाई लकडीवाले यांच्यासह शहरातील अनेकांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले व Karanja शहर व परिसरातील वकील, हितचिंतक व विविध स्तरांतून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. वसीम खान, Washim twenty four news.